नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 29 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज विदर्भात जोरदार वारे वाहतील. तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच लगतच्या जिल्ह्यात तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात पण वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच काल रात्री बंगालच्या उपसागरातील मोथा चक्रीवादळ आंध्र किनारपट्टीला धडकले असून त्याचे आता कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत ते आज रात्री पूर्व विदर्भामधून जाण्याची शक्यता राहील. तसेच अरबी समुद्रात एक डिप्रेशन आहे. या दोन्हीच्या प्रभावामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत राहणार आहे. तसेच आज नाशिक तसेच अमरावती जिल्ह्याचा दक्षिण भाग, वाशिम जिल्ह्याचा पूर्व भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच नांदेड जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच अहिल्यानगरचा उत्तर भाग, जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर व दक्षिण भाग, जालना, अकोला तसेच संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्व व दक्षिण भाग, बीड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, परभणी जिल्ह्याचा पश्चिम भाग, हिंगोली जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई उपनगरात डहाणू, पालघर, धुळे तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, संभाजीनगरच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या इतर भागात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, हिंगोली जिल्ह्याच्या इतर भागात, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, वाशिम जिल्ह्याच्या इतर भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात तसेच लातूर, धाराशिव या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच नंदुरबार या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सध्या वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, बरेच शेतकरी बांधव विचारणा करत आहेत की पाऊस कधी कमी होईल. त्या सर्वांना सांगू इच्छितो की दिनांक 5 नोव्हेंबरपासून राज्यातील बऱ्याच भागातील पाऊसमान कमी होण्याची शक्यता असून सदर 5 तारखेपर्यंत राज्यात अधूनमधून पाऊस पडतच राहणार आहे. तसेच दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्याच्या उत्तर भागातून थंडीस हळूहळू सुरुवात होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.